नमस्कार शेत नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर आपला पुढील हवामान अंदाज खास करून आपल्या शेतकऱ्यांसाठी, कारण अंदाजा अंदाज हा सध्या म्हणजे महत्त्वाचा, कारण सध्या सोयाबीन काढणीला आलेली शेतकरी बंधूंनो आणि कपाशी वेचणीला आली. कपाशी वेचणीला थोड्याफार प्रमाणामध्ये, पण सोयाबीन मात्र काढणी बऱ्याच शेतकऱ्यांची सुरू झालेली आहे. ह्यावर्षी लवकर पेर झाल्यामुळं सोयाबीनसुद्धा काढणी लवकर सुरू झालेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये अंदाज येणं आवश्यक महत्त्वाचा अंदाज असतो. तर आज अठरा सप्टेंबर अठरा सप्टेंबरपासून म्हणजेच वातावरण कसे राहील आजपासून आपण ह्या अंदाजामध्ये, आणि पुढे पाऊस केव्हा येणार आणि आज येणार किंवा म्हणजे पाऊस केव्हा येणार हा पण अंदाज. तर त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये आज नांदेड, परभणी, लातूर तसेच धाराशिव या जिल्ह्यामध्ये आजपासून म्हणजे अठरा तारखेपासून अठरा सप्टेंबरपासून ते एकवीस सप्टेंबरपर्यंत वातावरण कोरडे राहणार आहे. पण उग एकवीसच्या नंतर मात्र एकवीस तारखेच्या दिवशी जे थोड्याफार प्रमाणामध्ये उग तुरळक एखाद जिल्ह्यातून एखाद दोन ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पण जसं जर पाहिलं तर आपण ह्या जिल्ह्यामध्ये एकवीस तारखेपर्यंत सुद्धा वातावरण कोरडं राहील असा अंदाज आपण जरी सांगितलं तरी काही ह्याच्यामध्ये हरकत नाही. आणि हिंगोली जिल्हा असेल, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये सुद्धा अठरा, एकोणीस, वीस तारखेपर्यंत वातावरण कोरडे राहणार आहे. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो म्हणजेच आपल्याला तुम्ही सोयाबीन काढणीला आलेली आहे शेतकरी मित्रांनो, तर सोयाबीन जे आहेत आपल्या लवकर म्हणजे उन्हाचं तापमान थोडे वाढलेलं दिसून येईल यामध्ये सुद्धा, म्हणजेच ह्या तारखेमध्ये साधारण तापमान वाढलेलं. पण यामध्ये आपल्याला तुम्हाला सोयाबीन काढून घ्यायची आणि एक दिवस ऊन जर दिलं तरी काही हरकत नाही, एक दोन दिवस ऊन द्या तुम्ही. मात्र तुम्ही एकवीस तारखेला मात्र एकवीस तारखेच्या अगोदर सोयाबीन गोळा करून तुम्ही मिशनीने काढून घ्या. तुमची जर सोयाबीन गोळा करून एकवीस तारखेच्या अगोदर, बावीस तारखेपासून मात्र मराठवाड्यामध्ये पाऊस बावीस तारखेला बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे बावीस तारखेला. तसेच विदर्भामध्ये विदर्भामधल्या शेतकऱ्यांनी सुद्धा सोयाबीन आपल्याला काढून घ्यायची. विदर्भातल्या शेतकऱ्यांनी सुद्धा विदर्भामध्ये सुद्धा आज वातावरण चांगलं आहे मित्रांनो. विदर्भामध्ये आजपासून ते एकोणीस तारखेपर्यंत विदर्भामध्ये सुद्धा वातावरण एकोणीस तारखेपर्यंत आजपासून म्हणजे आज आणि उद्या विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही. तसेच यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा यवतमाळ, बुलढाणा, अकोला या जिल्ह्याचा जो अकोला आणि अमरावती या जिल्ह्याचा जो दक्षिण भाग आहे इथे मात्र पावसाची शक्यता नाही, पण उत्तरेच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आणि मध्य प्रदेश लागत जे तालुके आहेत, जे बॉर्डर जिल बॉर्डर जिल्ह्याचे तालुके आहेत तिथे मात्र तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे अमरावती विभागामध्ये. आणि म्हणजे आज आणि उद्या आणि तिथे सुद्धा आणि नंतर पुन्हा तिथे सुद्धा वातावरण एकवीसपासून पुन्हा वा एकवीसला सुद्धा तिथे पाऊस प्रमाण कमी होईल एकवीसला आणि बावीसला परत अजून अमरावती विभागामध्ये मात्र पाऊस वाढणार आहे शेतकरी मित्रांनो. तसेच आपण आता नाशिक विभागामध्ये घेऊ. नाशिक विभागामध्ये सुद्धा वातावरण कोरडे राहणार आहे. एकवीसपर्यंत वातावरण कोरडे राहणार नाशिक विभागामध्ये. तर नाशिक विभागामध्ये तसं जर पाहिलं तर थोड्याफार प्रमाणामध्ये ढग आपल्याला आलेले दिसून येतील, पण त्या ढगातून अशी म्हणावं तशी म्हणजे पाऊस शेतकरी मित्रांनो नाही पडणार. आपण जर पाहिलं तर एखाद्या जिल्ह्यातून जिल्ह्यातून एका दोन ठिकाणी फक्त दोन तीन एका दोन गावाला पाऊस पडण्याची शक्यता अशा प्रमाणामध्ये पाऊस फक्त म्हणजे एकंदर पाहितला आपण तर एकवीस तारखेपर्यंत लातूर विभागामध्ये एकवीस तारखेपर्यंत नाशिक विभागामध्ये सुद्धा वातावरण कोरडे राहील. तिथल्या सुद्धा शेतकऱ्यांनी सोयाबीन असेल किंवा कांदा उत्पादक असेल किंवा अन्य पीक बाजरा उत्पादक असतील त्यांनी सुद्धा शेतातली कामे करून घ्यायची आहेत आणि बाजरी सुद्धा आपली सुखरूप काढ काढून घ्यायची आहे. कारण बावीस तारखेपासून पुढे नाशिक विभागामध्ये पावसाला सुरुवात दिसून येत. तर नाशिक विभागामध्ये थोडंफार वातावरणामध्ये बदल जे होत असतो होत झालेला दिसून येतो तो म्हणजेच नगर जिल्ह्यामध्ये नगर जिल्ह्याला थोडं वातावरण कोकण साईडचं वातावरण आणि ते वातावरण थोडेफार बदल होतो. नगर जिल्ह्यामध्ये एकवीस तारखेला तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी एका दोन ठिकाणी म्हणजे जास्त स्वरूपामध्ये नाही आणि थोडे ढग आपल्याला दिसून येतील. आणि पुणे विभाग पुणे विभागामध्ये सुद्धा एकवीस तारखेपर्यंत ढग हलके ढग हलके ढग दिसून येतील. त्यामध्ये एका दोन ठिकाणी म्हणजे तुरळक जिल्ह्यातून एका दोन ठिकाणीच पावसाची शक्यता अशी जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता नाही. म्हणजे कोकण कोकण लागत जे भाग आहे म्हणजेच घाटमाथा तिथे एका दोन ठिकाणी पर्वतावर पाऊस पडण्याची शक्यता अशी मैदानी पठारा भागामध्ये पावसाची शक्यता जास्त नाही. आणि कोकणामध्ये मात्र हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे शेतकरी मित्रांनो तुरळक ठिकाणीच हा एकवीस तारखेपर्यंत. तर आपला पुढील आता बावीस तारखेपासून पुढे मात्र मराठवाड्यामध्ये परभणी जिल्हा बावीस तारखेपासून परभणी जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, तसेच जालना जिल्हा, हिंगोली जिल्हा, नांदेड जिल्हा आणि लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यामध्ये बावीस तारखेपासून मात्र पाऊस सुरू होतो सुरुवात होणार शेतकरी मित्रांनो. त्यामुळे काय करायचं आपल्याला तुम्हाला सोयाबीन तुमची काढणीला जर आलेली असेल तर तुम्ही सोयाबीन लवकर काढून घ्या, कारण बावीस तारखेपासून मराठवाड्यामध्ये सुद्धा पाऊस सुरू होणार आहे. विदर्भामध्ये एकवीस तारखेपासूनच पाऊस सुरू होणार आहे मरा विदर्भामध्ये. तर विदर्भामध्ये मात्र नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि अमरावती विभागामध्ये सुद्धा पाऊस सुरू होणार आहे तो बावीस पासून. आणि आपण जर पाहिलं तर बावीस पासून पुढे मग शेतकरी मित्रांनो पाऊस सुरू होणार आहे आणि बावीस पासून पुढे जे पाऊस होणार त्यामध्ये आपल्याला सव्वीस चोवीस ते सव्वीस तारखेला मराठवाड्यामध्ये मात्र पावसाचे प्रमाण जास्त असणार आहे चोवीस ते सव्वीस तारखेला. मग जे उर्वरित जे शेतकरी आहेत बावीस तारखेपासून जे पुढे सोयाबीन काढायचे राहिलेले आहेत आणि ज्याची सोयाबीन काढा काढावंच लागते पुढं पाऊस म्हणजे पाऊस येऊ की या परिस्थितीमध्ये तुम्ही चोवीस तारखेच्या आत सोयाबीन काढून घ्या. पाऊस म्हणजे एकवीस तारखे बावीस बावीस तेवीस तारखेला सुद्धा पावसाची शक्यता आहे, पण त्यामध्ये काय करायचं तुम्हाला सोयाबीन काढणं आणि गोळा करून ठेवावा लागेल. आता चोवीस तारखेच्या आत तुमची सोयाबीन काढून घ्या, कारण चोवीस पासून ते सव्वीस तारखे सव्वीस तारखेला मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आणि पावसाचं प्रमाण जे आहे वाढणार आहे. त्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडू शकतो वा विजाच्या कडकडामध्ये. आणि क्षेत्रांनी पाऊस आहे तो चोवीस ते सव्वीस तारखेच्या दरम्यान मराठवाड्यामध्ये जास्त आहे. त्यामुळे काय करायचं शेतकरी मित्रांनो, तुम्ही तर चोवीसच्या अगोदर तुमची सोयाबीन काढून घ्या. जर तुमची जर एकवीसच्या तारखेला जर काढणं होत नसेल तर चोवीसच्या अगोदर तुम्ही काढून घ्या. आणि ते उर्वरित जे महाराष्ट्रातील जे विभाग आहेत त्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. तर माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला, शेअर करायला, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.